नमस्कार मित्रांनो, Marathi Guide आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच मी तुमच्यासाठी जे नवनवीन व्हिडिओ आणत असतो ते तुम्ही बघू शकता. तर जास्त वेळ वाया न घालवता आजचा जो आपला टॉपिक आहे त्याकडे आपण वळूयात. तर मेन मुद्दा असा होता मित्रांनो की रक्षाबंधनाला पैसे येणार होते सगळ्यांचे, पण आले नाहीत. भरपूर कमेंट्स आल्या मागच्या व्हिडिओला, तर त्या व्हिडिओमध्ये आपण मेन्शन केलं होतं की कोणाकोणाचे पैसे येणार होते, काय टाईम, एक टाईमलाईन होती दिलेली, तर त्यात चेंज कसा झालेला आहे ते आपण आता बघूयात. ओके, तर बघा मेन तर असं आहे, ज्या गोष्टी आहेत आपण सगळ्या या स्टडी करून काढलेल्या आहेत सगळ्या, तर त्यात बघा मोस्टली एक कारण सगळ्यात जास्त समोर येत आहे मित्रांनो, ते म्हणजे आधार सीडिंग जो मुद्दा आहे ना, हा खूप इम्पॉर्टंट टॉपिक झालेला आहे आता सध्या, बरोबर. कारण काय झालेलं आहे, भरपूर त्या माता भगिनी आहेत ज्यांनी बँक अकाउंट डिटेल्स जे दिले आहेत त्यांना त्यांचा आधार लिंक झालेला नाही आहे. भरपूर माझ्या महिला अशा आहेत की त्यांचा आधार लिंक हा त्यांच्या बँक अकाउंटवरती लिंक नाही आहे, त्या कारणास्तव प्रॉब्लेम येत आहेत. ओके, की पैसे जमा होण्यात तो एक अडथळा आहे. दुसरी एक कन्सेप्ट आपण क्लिअर करून घेऊया मित्रांनो. 31 जुलैच्या आतील अर्ज जे होते, बरोबर, जे 31 जुलैच्या आतील अर्ज होते अप्रूव्ह झालेले, त्याच महिलांचे पैसे जे आहेत ते रक्षाबंधनपर्यंत येणार होते, बरोबर. परंतु काही महिला बोलतात की चर्चा चालू आहे सगळीकडे की नाही त्यांना आलेले पैसे, यांना आलेले आहेत. ठीक आहे, जरी आले असतील तरी ज्यांना आले नाहीत, ज्यांचा अर्ज 31 जुलैच्या आधी अप्रूव्ह असून देखील आले नसतील, तर तुम्ही चिंता करू नका. आज आले नसतील, कसं डीबीटीद्वारे पैसे पाठवत आहेत त्यामुळे सर्व्हर प्रॉब्लेम येऊ शकतात. जर तुमचा डॉक्युमेंटरी प्रॉब्लेम नसेल आणि तुम्ही बँक अकाउंट पण तुमचं व्हेरीफाईड करून घेतलेलं आहे तर तुम्ही चिंता करू नका, तुमचे पैसे कुठेही जाणार नाहीत. जर तुमचा अर्ज ऑलरेडी अप्रूव्ह झालेला आहे तर तुमचे पैसे कुठेही जाणार नाहीत. आणि ज्यांचे तर 31 जुलैच्या आत असतील त्यांना तर 100% पैसे मिळणारच आहेत. याचा अर्थ असा कधीच नाही आहे की ज्यांनी ऑगस्टमध्ये भरले त्यांना पैसे मिळणार नाहीत का मग, तर तसं काही नाही आहे. ज्यांनी ऑगस्टमध्ये भरले त्यांना देखील पैसे मिळतील, एवढेच मिळतील, 100% मिळतील, परंतु त्यांना थोडा कालावधी वाट बघावा लागेल, कारण त्यांना टोटल अमाऊंट जी आहे ती सप्टेंबरमध्ये भेटू शकते. तर ती सप्टेंबरमध्ये तुम्हाला 4500 रुपये ही एकत्र मिळतील जर तुमचा अर्ज हा 31 ऑगस्टच्या आत अप्रूव्ह झाला तर, बरोबर. समजलं मित्रांनो मला काय म्हणायचं आहे तर? ओके, कन्सेप्ट क्लिअर झाली तुमची. पुन्हा सांगतो, ज्यांचे अर्ज 31 जुलैच्या आत अप्रूव्ह झालेले आहेत, 31 जुलै, आता हा आपला ऑगस्ट चालू आहे, तर त्यांना देखील पैसे आले नाहीत तर त्यांना पैसे येतील, 101% येतील. जर ऑगस्टमध्ये नाही आले आता तर सप्टेंबरमध्ये सगळ्यांना ज्यांचे आलेले नसतील त्यांना 4500 रुपये मिळतील. ओके, तर त्यासाठी तुम्ही काही चिंता करायची गरज नाही. दुसरा पॉईंट असा महत्त्वाचा आहे, आता ज्या लोकांचे पैसे लेट येतील ते कोणाचे असतील, ज्यांचे अर्ज अजून देखील झाले नाही आहेत, ज्यांनी अर्जच केले नाहीत अजून, बरोबर, तर लास्ट डेट आता सध्या तरी 31 ऑगस्ट आहे मित्रांनो, बरोबर. ही मुदतवाढ होणार असे वाटते, बरोबर. आणि मला वाटतंय की ही सप्टेंबर महिना पण शासन देऊ शकतं, कारण त्याला काय माहिती आहे, खूपच त्रुटी येत आहेत. ओके, म्हणून काळजी करू नका, तुम्हाला मुदतवाढ भेटू शकते, परंतु आपण आपला अर्ज हा 31 ऑगस्टच्या आत भरून घ्यावा, कारण एवढी मोठी काही प्रोसेस नाही आहे मित्रांनो. विदिन तुम्हाला 10 मिनिटांमध्ये तुमचा अर्ज भरून होतोय. फक्त एकच आहे, अर्ज भरताना तुम्ही घाई करू नका. अर्ज भरताना जर तुम्ही घाई केली तर प्रॉब्लेम काय येतो मित्रांनो, समजा जर फर्स्ट टाईम तुम्ही अर्ज भरला आणि त्यात जर काही त्रुटी आली, आता समजा आज जर तुमची डेट आहे, आपण 20 ऑगस्ट समजून घेऊया, 20 ऑगस्टला जर तुम्ही अर्ज अजून फर्स्ट टाईम सबमिट करतायत, त्यात जर काही त्रुटी आढळली तर त्याला 2 ते 5 दिवस जाऊ शकतात. त्यानंतर जर तुमचा अर्ज त्रुटी नसेल तर तो अप्रूव्ह होणार डायरेक्टली, बरोबर. अप्रूव्ह झाला तर नो प्रॉब्लेम, काही प्रॉब्लेम नाही आहे अप्रूव्ह जर झाला तर, बरोबर. परंतु जर अप्रूव्ह नाही झाला तर त्रुटी येणार, तर ती त्रुटी कशी समजणार तुम्हाला त्रुटी आली असं, तर जी वेबसाईट आहे आपली लाडकी बहीण योजनेची, त्या वेबसाईटमध्ये जिथं आपण आता फॉर्म सबमिट केल्यानंतर आपल्याला पेंडिंग स्टेटस दाखवत आहे, त्या पेंडिंग स्टेटसमध्ये आपल्याला एक रिमार्क्स नावाचा ऑप्शन असेल, रिमार्क्स, बरोबर. या रिमार्कमध्ये ती त्रुटी मेन्शन केलेली असेल की या या कारणास्तव तुमचा अर्ज हा सध्या डिस्क्वालिफाईड केला आहे, बरोबर. तर तुम्ही रिसबमिट नावाचं ऑप्शन तुम्हाला येणार लगेच त्यावरती, बरोबर. तर समजा जे पण असेल ते डॉक्युमेंट तुम्ही पुन्हा त्यात अपलोड करून त्या अर्जाला रिसबमिट करायचं आहे, बस. ते जर तुमचं रिसबमिट झालं 31 ऑगस्टच्या आत तर तुम्ही टेन्शन फ्री, ओके, काही काळजी करायची गरज नाही आहे. त्यासाठी अर्ज भरताना मी परत परत का सांगतोय, अर्ज भरताना खूप काळजीपूर्वक भरा. जरी 10 मिनिटं लागत असतील तरी तुम्ही 20 मिनिटं घ्या, 25 मिनिटं घ्या, अर्धा तास घ्या, परंतु अर्ज हा आधारनुसार आपली माहिती तसंच आपला बँक अकाउंट नंबर टाकताना एक खात्री करा, आधी बँकेत जाऊन खात्री करा वाटल्यास की माझा हा bank account number Aadhaar link आहे का, माझा ॲक्टिव्ह आहे की ब्लॉक आहे. जर ॲक्टिव्ह नसेल तर ॲक्टिव्ह करून घ्या. म्हणजे माहिती देताना एकच करा मित्रांनो की माहिती प्रॉपर द्या, म्हणजेच एकदा की तुम्ही अर्ज केला तर तो डायरेक्ट अप्रूव्ह व्हायला पाहिजे, तो रिजेक्ट व्हायला नको. ओके, समजून घ्या तुम्ही मला काय म्हणायचं आहे तर. कारण पैसे लेट जरी आले तर ते तुम्हाला मिळणारच आहेत. एवढे जर ऑगस्टमध्ये आले तर तुम्हाला 3000 मिळतील ऑगस्टला, तर नो प्रॉब्लेम. सप्टेंबरला जर आले तर 4500 रुपये मिळतील. पैसे तर मिळणारच आहेत दोघे याच्यामध्ये. एवढे कोणाला लेट भेटतील, कोणाला लवकर भेटतील, पण त्यासाठी इम्पॉर्टंट गोष्ट मी जी बोललो तर ती तुम्ही करायची आहे, बरोबर. आता काही लोकांचे पेंडिंग स्टेटस दाखवत आहे तर ते बोलतात की काय आता आमचं कसं काय होणार, अजून काय होणार. आता तुमचं जे आहे ना ते सध्या अंडर व्हेरिफिकेशनमध्ये आहे. जे तुम्ही डॉक्युमेंट सबमिट केलेले आहेत ते आता त्या वेबसाईटवरील त्या अधिकाऱ्याद्वारे चेक होतील, त्याचं व्हेरिफिकेशन होईल, त्यानंतर तो अप्रूव्ड असेल, त्या क्रायटेरियामध्ये जर तुम्ही बसत असतील की तुम्ही दिलेले डॉक्युमेंट हे सगळे अंडर गाईडलाईन्स आहेत तर ते नक्की तुम्हाला अप्रूव्ह होतील. आणि अप्रूव्ह झाल्यानंतर विदिन तुम्हाला 1 वीकमध्ये पैसे यायला सुरुवात होईल. तर ते आधी पैसे कोणाला देणार होते, ज्यांचे 31 जुलैच्या आतील अर्ज होते त्यांना देणार होते, आणि नंतर ऑगस्टवाल्यांचे असतील. आणि नंतर जर आता मुदत वाढली पुन्हा, जर सप्टेंबर झालं तर बघा लिंक ती तुटणार नाही आहे पैसे मिळण्याची. एवढे ऑगस्टचे सप्टेंबरला जातील, सप्टेंबरचे ऑक्टोबरला जातील, बरोबर. पण आपण लवकरात लवकर कसे आपल्याला मिळवता येतील त्यासाठी अर्ज करणं इम्पॉर्टंट आहे, चांगल्या प्रकारे चेक करून, सगळी माहिती चेक करून. ओके, तर काही आता लोकांचं असं म्हणणं आहे आमचा तर बिलकुल स्टार्टिंगलाच फॉर्म भरला गेला होता आणि अप्रूव्हल पण होता, तरी आम्हाला रक्षाबंधनला पैसे आले नाहीत, तर नो प्रॉब्लेम. नाही आलेत ना, अजून 2 दिवस वाट बघा. 2 दिवसात पैसे नाही आले तर एकदा अजून परत बँकेत जाऊन तुमचा जो बँक अकाउंट नंबर आहे त्याला पण चेक करा, आधार सीडिंग झाली आहे की नाही, तुमचं बँक अकाउंट ॲक्टिव्ह आहे की नाही, की ब्लॉक झालं आहे काही कारणास्तव. तर हे सगळ्या माहिती तुम्ही प्रॉपर चेक करून घ्या. आणि जर समजा नाही आले तरी तर काही प्रॉब्लेम नाही, पैसे तुमचे हे 101% 2 दिवस 3 दिवस लेट येतील. पण ज्यांनी 31 जुलैच्या आत भरलेले आहेत त्यांच्याशिवाय पुढे पैसे जाणार नाही. कोणी काही पण अफवा पण पसरवत आहे की मी तर आता भरला होता ऑगस्टमध्ये तरी माझे पैसे येऊन गेले. तर बघा, काही गोष्टी ह्या सांगायच्या नसतात. तर आपण एकच लक्षात ठेवायचं आहे, जर त्यांना पैसे आलेत ना तर एकच लक्षात ठेवा की तुम्हाला देखील पैसे येतील जर तुमचा अर्ज अप्रूव्ह आहे. आणि जर पेंडिंग आहे तर चांगलंच आहे. पेंडिंग अर्ज हे 31 ऑगस्टच्या आत सगळे त्याचं स्टेटस दिसून जाईल की ते त्यांना कालावधी देतील की तुमचा त्रुटी असेल तर त्रुटीसाठी भरा, नाहीतर अप्रूव्हल असेल तर तुम्हाला पैसे मिळतील. ओके. आणि मुदत वाढली तर वेल अँड गुड, मुदत वाढ होणारच 100%. मुख्यमंत्र्यांनी एका ठिकाणी म्हटलं आहे की जर समजा ऑगस्टमध्ये प्रॉब्लेम आले, त्यांना माहिती आहे आधारला खूप प्रॉब्लेम येतात आधार लिंकिंगचे डॉक्युमेंटेशन, तर ते मुदत वाढ देतील, 100% देतील. त्यामुळे तुम्ही कोणीही चिंता काही करू नका, फक्त अर्ज भरताना व्यवस्थित भरा जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही. कारण कसं मित्रांनो, जर एकदा अर्ज भरल्याची मुदत गेली नंतर एवढं वाढून देऊन आणि जर तुम्ही तरी जर त्रुटी निर्माण करत असतील तर त्यावरती शासन देखील काही करू शकत नाही. ओके, म्हणून काळजीपूर्वक भरा. आणि अंडर व्हेरिफिकेशनवाल्यांनी पण काही घाबरू नका, ते होतील अप्रुव्हलच. ओके, आणि त्यांना पण पैसे मिळतील. आणि जर समजा टेक्स्ट आला त्रुटीचा तर तो लवकर सबमिट करून घ्यायचा आहे, रिसबमिट जे डॉक्युमेंटची पूर्तता असेल ती. ओके, आधार सीडिंगचा एकदा चेक करून घ्या. आणि हे सगळ्यांना जे रक्षाबंधनला नसतील आलेले पैसे ते पण 1-2 दिवस वाट बघा, आले तर नक्कीच चांगले आणि नाही आले तर पुढच्या वीकमध्ये तुम्हाला डेफिनेटली पैसे येतील. ओके, सर्व्हर प्रॉब्लेम पण येतात कारण बँक अकाउंटचे सर्व्हर लिंक पण कधी कधी डाऊन असतात. ओके, फक्त पुन्हा एकदा सांगेल की माहिती तुम्ही चेक करून भरा. त्यात हा हमीपत्र नावाचा जो मुद्दा आहे ना मित्रांनो, हा खूप इम्पॉर्टंट आहे, जी स्वाक्षरी करतो आपण त्यावरती, तर तो हमीपत्र पण चेक करून घ्या. तर ठीक आहे, तुम्हाला या व्हिडिओतून जर चांगली माहिती मिळाली असेल, मी नवीन तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ आणणार आहे की त्यासाठी त्या आधार सीडिंगचा प्रॉब्लेम काय आहे तो तुम्ही कसं करू शकता त्यावरती मी एक व्हिडिओ बनवणार आहे. तर thank you आपल्या चॅनलला भेट दिली. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्रिप्शन हे खूप कमी होत आहेत, बघणारे खूप बघतात पण सबस्क्राईब नाही करत. ओके, मी तुमच्यासाठी वेळेत वेळ काढून व्हिडिओ तयार करत असतो. तर धन्यवाद मित्रांनो, गुड लक.